Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Jungle. Audio Jungle.
मी आहे युद्धराज रामटेके, GRAM RAKSHAK YouTube चॅनलचा संचालक.
हां. हां.
मी आज वर्धा जिल्ह्यातील तळेगाव या गावी आलेलो आहे आणि इथे अखिल भारतीय फुले शाहू आंबेडकरचं एक संमेलन पार पडत आहे.
सर.
तर या संमेलनाला आपण आलात तर आपला परिचय द्या.
हां. मी मी श्री ज्ञानेश्वर धायरीकर. मी अध्यक्ष अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद पुणे आणि मी चित्रपट अभिनेता आहे. मी माजी गणित विषय शिक्षक, विगो लिमये हायस्कूल, दिवेआगर, जिल्हा रायगड, समुद्रकिनारी मी होतो. 9वी, 10वी, 11वी, 12वीला मी म्हणजे गणित वगैरे शिकवलेलं आहे असं. त्यानंतर माझी सेवा पुणे महानगरपालिकेत झाली. पुणे महानगरपालिकेतून मी सेवानिवृत्त झालो.
तर हे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले, फुले शाहू आंबेडकर ही जी मुवमेंट आहे, तर या मुवमेंटच्या संदर्भात आपण जे काही साहित्याचा प्रचार करता, आपण त्याचे पदाधिकारी आहात.
हां. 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 हां.
तर याच साहित्याबद्दल, साहित्य अनेक प्रकारचं असतं. एक आम्ही यांना परिवर्तनवादी साहित्य म्हणतो आणि एक सनातनी साहित्य आहे.
हां.
तर आपल्याला परिवर्तनवादी साहित्य आवडतंय की सनातनी साहित्य आवडतंय?
मी सनातनीच्या विरुद्ध आहे. मला परिवर्तन साहित्य आवश्यक आहे.
अच्छा,
कारण मी मुळात मी सत्यवादी आहे. माझ्यावर माझ्या आमचं घराणं शिक्षक घराणं, सगळं काय याच्यावर परिणाम झालेला आहे. आणि मी फक्त एकच, माझा एकच ध्येय आहे बरं का.
फार फार धन्यवाद.
हां.
दुसरा मुद्दा असा आहे की आपण आरक्षण समर्थक आहात की आरक्षण विरोधी आहात?
मी तसं सांगूया का, जे शासन मायबाप जे करल त्याच्यात ध्येय, कारण मी राजकारणाच्या पूर्ण विरोधात आहे.
आपण हिंदू राष्ट्राचे समर्थक आहात की धर्मनिरपेक्ष राष्ट्राचे समर्थक आहात?
ग्रामरक्षक चॅनल आहे. ग्रामरक्षक
हिंदू.
हिंदू राष्ट्राचे समर्थक आहात.
हो,
मग आपण मनुस्मृतीचे समर्थक आहात की संविधानाचे समर्थक आहात?
संविधानाचे.
मग तुम्ही हिंदू राष्ट्राचे समर्थक असेल तर हिंदू राष्ट्र जर सुरू झालं तर तिथे तुम्हाला मनुस्मृती लावणं आवश्यक आहे.
हां हां,
कारण का धर्माचं राज्य म्हटल्यावर तिथे धर्मग्रंथाप्रमाणेच कारभार व्हायला पाहिजे देशाचा.
बरोबर. हो का, हो का.
तर आपण जे म्हटलात की मला हिंदू राष्ट्र पाहिजे, तर हिंदू राष्ट्र एकदा ठराव झाला पास की मग हिंदू राष्ट्राचं संविधान कोणतं? तर मनुस्मृती. आणि मनुस्मृतीचे आपण मनुस्मृतीला माहीत आहे काय हिंदू राष्ट्रामध्ये काय असते? 3500 वर्षापासून या देशामध्ये हिंदू राष्ट्र होतं, राजेशाही होती, परंतु शूद्रांना शिक्षणाचे अधिकार नव्हते.
हे सांगतो
म्हणजे आणि शूद्र या देशातील जवळपास 80-90% शूद्र आहे. एवढ्या लोकांना आणि महिलांना मनुस्मृतीनुसार शूद्राचे अधिकार नाहीत, हिंदू राष्ट्रामध्ये ते अधिकार नाहीत. आपण त्याचं समर्थन केलं
तसं नाही मी म्हणत, मला एवढं हे नाही सांगू का.
आणि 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 आपण फुले शाहू आंबेडकरची मुवमेंट चालवतो. तर या बाबीला, सनातनी विचारांना या चळवळीचा विरोध आहे. तर आपण अजून थोडंसं आपला विचार परत सांगावा. आम्ही आता याकडे आपण साहेब, आपण तळेगाव
हा, तुम्ही बसा तिकडे.
हां,
इथे हे जे फुले शाहू आंबेडकरी विचाराचं हे जे 2 दिवसाचं 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर असं 2 दिवस हे अधिवेशन होत आहे आणि याचं म्हणजे आयोजक आपण आहात, तर फार मोठं काम करता आपण. फुले शाहू आंबेडकरचे साहित्य जनमानसामध्ये जावं या भावनेतून त्या विचाराचं जनजागरण व्हावं, त्या तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार व्हावा, हे एक मोठं कार्य आपण करत आहात. तर ही भावना आपल्याला कशी काय आली? आपला परिचय द्यावा आधी आणि आपण सांगावं.
मी <clears throat> साहित्यिक, कवी, लेखक नरेंद्र साहेबरावजी गुळघाणे. जवळपास मी 88 पासून कविता लिहितो आहे. 1988 पासून कविता लिहितो आहे. सुधाकर गायधनी सर निवड करायची आमच्या लोकमतच्या कवितेची आणि सुरेश भट सर सन्माननीय ते सुद्धा निवड करायचे. तेव्हापासून मी साहित्य, मी मराठी सेंटर फर्स्ट होतो 12वीला. तर आणि मराठी सेंटर फर्स्ट असून मला मग ते कविता छंद मला जडला. मी कविता वाचायचो, लेखन वाचायचो मोठमोठ्या साहित्यिकांचं कविता संग्रह वगैरे. मला तो छंद जडला आणि मी या काव्याकडे वळलो. तर मला सर्वप्रथम मी फुले शाहू आंबेडकरी सानिध्यात नव्हतो, परंतु मी प्रेम कविता लिहायला लागलो, निसर्ग कविता लिहायला लागलो. नंतर मग माझ्या संपर्कात प्राध्यापक अजय खडसे आजच्या.
म्हणजे कवितेच्या माध्यमातून आपण हा जो परिवर्तनवादी विचार आहे, फुले शाहू आंबेडकरांचा विचार आहे, हा विचार जनतेपर्यंत पोहोचवण्याचं कार्य होत आहे असं मला कालच्या एकंदर अधिवेशनावरून मला वाटलं आहे की तिथे जे काही विचार ठेवल्या गेलेत ते पाहून आम्हाला तरी असं वाटलं की फुले शाहू आंबेडकरांचे विचार, त्याचं तत्त्वज्ञान, त्याची मांडणी आपल्या साहित्याच्या माध्यमातून होत आहे. आता मी दुसरा एक प्रश्न करतो. हा जो प्रश्न आधी विचारला होता की आपल्याला हिंदू राष्ट्राचा प्रचार करायचा आहे की धर्मनिरपेक्ष राष्ट्राचा प्रचार करायचा आहे, कोणतं तत्त्वज्ञान घ्यायचं आहे?
बसू द्या मला.
मला धर्मनिरपेक्ष राष्ट्र आवडते आणि मी सर्व धर्म समभाव ठेवणारा व्यक्ती आहे.
बरोबर बरोबर.
सन 1995 नंतर मी या संमेलनाचे अध्यक्ष, आपल्या अखिल भारतीय मराठी अखिल भारतीय महात्मा फुले प्रबोधन मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष सन्माननीय अजय खडसे, प्राध्यापक डॉक्टर अजय खडसे आणि कृष्णा हरले हे माझे दोन मित्र झाले. आणि मी जास्तीत जास्त आंबेडकरी साहित्य संमेलनात, जास्तीत जास्त परिवर्तनवादी साहित्य संमेलनात, जास्तीत जास्त कामगार साहित्य संमेलनात आणि जास्तीत जास्त आदिवासी साहित्य संमेलनात सहभाग घ्यायला लागलो.
फार छान, फार छान.
त्यामुळे मला म्हणजे त्या विचाराची दिशा मिळाली आणि मी तसाही सर्वधर्म समभाव ठेवणारा व्यक्ती आहे.
आणखीन एका मुद्द्यावर मला विचारायचं आहे की आरक्षणाबद्दल आपलं काय धोरण आहे? आरक्षण असावं की नसावं?
आरक्षण असावं.
असावं. आता हे जे सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला 1 ऑगस्टला की कोट्यात कोटा, तर याचं आपल्याला काय वाटतं, याच्यावर काय बोलणार?
हं.
तुमचे समर्थक आहात की विरोधक आहात?
नाही, सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला त्याच्या विरोधातच आहे मी सध्या, समर्थक नाही.
अच्छा अच्छा.
आणि
तर आम्ही एक प्रधान साहेबांचं नाव खूप ऐकलं, शिवा प्रधान म्हणून.
हां.
तर हे देखील या साहित्याच्या, अखिल भारतीय साहित्याची जी परिषद तळेगावला होत आहे त्याच्या आयोजनामध्ये आणि नियोजनामध्ये यांचं मोठं नाव आहे. तर त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की त्यांचा परिचय आणि त्यांना या चळवळीत कसं काय.
मी शिवा प्रधान, विभागीय अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद, पुणे आणि अंतर्गत अमरावती विभाग. तर मला सांगायचं वाटते की बुवा या 17व्या अखिल भारतीय महात्मा फुले प्रबोधन मराठी साहित्य संमेलन जे तळेगावला समजा जे संपन्न होत आहे, त्या संमेलनाच्या मागं भूमिका अशी आहे की बुवा या संमेलनामधून खऱ्या अर्थानं वैचारिक वारसा, वैचारिक प्रबोधन झालं पाहिजे आणि महात्मा फुल्यांचे जे विचार आहेत किंवा फुले आंबेडकर शाहू जे विचार आहेत, हे विचार घराघरात माणसा माणसापर्यंत पोहोचले पाहिजेत. असं असताना मला असं निदर्शन आलं की तळेगावसारख्या शहरामध्ये या ठिकाणी कितीतरी लोक आहेत की कमीत कमी 25,000 लोकसंख्या असलेले गाव, असं असताना सुद्धा या संमेलनामध्ये खऱ्या अर्थानं लोकांना अजून साहित्याची गंध नाही आहे किंवा त्यांना त्यावर रसिकता नाही आहे. यावरून असं वाटते की बुवा असे उदासीन का, याच्यामागं उदासीनची कारणं अशी आहेत की बुवा हे जे संस्कृती आहे ही जी मनुवादी संस्कृती आहे, या संस्कृतीनं या लोकांना खरं काय आहे ते अद्यापपर्यंत कळू दिलं नाही आहे आणि ते कळू देणारे नाही आहेत. म्हणजे बहुजनांना तुम्ही तसेच राहा, तुम्ही फक्त टाळं कुटा, अभंग म्हणा, गाणे म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, कावड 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 यात्रा करा आणि ते भिडे गुरुजीचं ऐका, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. भिडे जे म्हणते म्हणजे हालाकी जे गोष्ट खोटी आहे, मिथ्या आहे, त्या गोष्टींना हे लोक प्रमाण मानतात आणि प्रमाण म्हणून त्याप्रमाणे वागतात. ही खरी खंत आहे आणि हीच खरी खंत सत्यशोधक समाजामार्फत, सत्यशोधक ज्यावेळेस म्हणजे महात्मा फुलेंनी जे निर्माण केलं एक, तर त्या माध्यमातून त्यांनी सत्य पेरण्याचा आटोकाट प्रयत्न केला, तरीसुद्धा याचं त्यांचं जे सत्यशोधन बाब आहे अजूनही स्वप्न अधुरच राहिलं असं मला तरी वाटतं.
तर धन्यवाद प्रधान साहेब, आपला जास्त वेळात तुम्ही जास्त वेळ आम्हाला दिला आणि आमच्याशी चर्चा केली आव्हानाची, त्याबद्दल आपले आभार मानतो. साहेब, आपला परिचय द्या ना, आपला थोडंसं सांगा, थोडंसं कुठून आले, काय आले?
मी चंद्रशेखर तरारे.
हां,
मी म्हणजे अमरावतीजवळ गाव आहे विचोरीचं, विचोरी नावाचं, तिथून आलेलो आहे.
अच्छा.
आणि संमेलना अध्यक्ष डॉक्टर अजय खडसे यांचा मी विद्यार्थी आहे. त्यांचा म्हणजे त्यांच्या सहवासात राहून किंवा गुडघाणे सर, प्रधान सर या सर्वांच्या सोबत राहून थोडी लिखाणाला दिशा मिळाली. बस लिहितो, कविता लिहितो.
आरक्षणाबद्दल काय मत आहे तुमचं?
आरक्षण आर्थिकतेच्या आधारावर भेटायला पाहिजे.
आर्थिक भेटला. आणि राष्ट्र धर्मनिरपेक्ष असावं का धर्म हिंदू राष्ट्र असावं?
सेक्युलर. आता हिंदू इथं सगळेच राहतात, त्याच्यामुळं हिंदू राष्ट्र असावं असं मी म्हणत नाही.
हिंदू राष्ट्र असावं. नाही, पण सध्या एक मोठी जे सत्तेधारी लोक आहेत ते सध्या हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
हा प्रश्न तुम्ही मुस्लिम लोकांना विचारा. मुस्लिम राष्ट्र झालं तर आपलं संविधानच लागू होणार नाही, कारण कुठल्याच मुस्लिम राष्ट्रामध्ये संविधान नाही.
नाही, अशी मुस्लिम राष्ट्राची मागणीच नाही आहे, मुस्लिम राष्ट्राची मागणीच नाही आहे, कोणी मागत नाही. अन्न बुद्ध राष्ट्राची मागणी आहे, फक्त हिंदू राष्ट्राची मागणी आहे.
बुद्धही असू नये, हिंदूही
आणि तेही सत्तेवर जे लोक आहेत तेच म्हणत आहेत. त्याच्यामुळे हिंदू राष्ट्र होऊ शकते, त्याची आम्हाला भीती आहे. तुम्हाला का भीती वाटत नाही का?
नाही होऊ शकत नाही ना. इथे ईसाई आहेत, सगळे शीख आहेत, बौद्धिस्ट आहे.
नाही नाही, हे पहा, 400 के पार म्हटल्यावर जिथे मेजॉरिटी आहे संसदेमध्ये ते काही पण करू शकतात. ते आम्हाला जनादेश मिळाला म्हणतील. या देशाची राज्यव्यवस्था कशी असावी, धर्मसापेक्ष असावी की धर्मनिरपेक्ष असावी, आम्हाला जनादेश मिळाला, जनतेनं आम्हाला इथे निवडून पाठवलं तर काय करायचं म्हणून आता आम्ही आमच्या घोषित ध्येयानुसार आम्ही हिंदू राष्ट्रच इथे धरणार असं होणार आहे. मग तुमच्या हाती काही नाही, तुम्ही मत दिलेलं आहे एकदा त्यांना हिंदू राष्ट्राला, तुमचं मत हिंदू राष्ट्राला.
असं नाही. आता सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुमच्याचकडे आहे सर.
ठीक आहे, ओके ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे, ओके सर. आपण साहेब आपला परिचय.
मी पद्माकर मांडवदरे, अमरावती, शिक्षक, लेखक, कवी, साहित्यिक आहे आणि अमरावती जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचा. आणि या ठिकाणी मागच्या वर्षी आम्ही अमरावती विद्यापीठामध्ये सुद्धा साहित्य संमेलन घेतलेलं होतं. त्यामध्ये विभागीय अध्यक्ष शिवा प्रधान सर होते, अजय खडसेजी होते, बुडघाणे पाटीलसुद्धा होते. आणि यावेळेस या ठिकाणी बुडघाणे पाटलांनी जेव्हा वर्धा जिल्ह्यामध्ये तळेगावला संमेलन घ्यायचं ठरवलं, तेव्हा आम्ही निश्चित ठरवलं का आमची ही जी अखिल भारतीय साहित्य परिषद आहे हे साहित्य संमेलन घेणं अत्यंत आवश्यक आहे. कारण का तळागाळातल्या लोकांना जे शाहू महाराजांचे विचार असो, बाबासाहेबांचे विचार असो, महात्मा फुलेंचे विचार असो, ते त्यांना घेणे किंवा त्यांचे विचार समजून घेणे हे या काळाची गरज आहे.
सर, मला बोलायचं होतं.
बोला तर. हां,
तर या अखिल भारतीय मराठी महात्मा फुले प्रबोधन मराठी साहित्य संमेलनाचा मी स्वागताध्यक्ष या नात्याने आणि वर्धा जिल्ह्याचा मी अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचा अध्यक्ष या नात्यानेच मी हे संमेलन घेतलं. पण हे तळेगावलाच का बा? कारण तळेगावला साहित्याचा गंध नाही. या ठिकाणी दोन साहित्यिक राहतात आणखी माझ्याशिवाय पुन्हा दोन साहित्यिक राहतात, नारायण निखाते सर आणि आशा निंबोरकर. त्या आपल्या आजच्या समारोपीय कार्यक्रमात आहेत आणि त्या कथालेखिका आहेत. आणि बाकी साहित्यिकांना इथे मला साहित्याचा गंध दिसला नाही. परंतु या सर्वांना या साहित्याची दिशा मिळावी, या सर्वांना या महात्मा फुले, डॉक्टर शाहू, आपले शाहू फुले आंबेडकर यांचं साहित्य कळावं, यांच्या समाजापर्यंत सर्वांपर्यंत ही पोचावी. परंतु या ठिकाणी लोक म्हणजे कसे आहे की थोडे बुद्धिजीवी लोक नाही आहे.
ठीक आहे. आपले आपले प्रयत्न प्रामाणिक आहेत, आपण त्या दृष्टीने प्रयत्न करतात, त्याबाबत आम्ही आपलं हार्दिक स्वागत करतो, आपल्याला शुभेच्छा देतो आमच्या ग्रामपंचायततर्फे.
हां.
सर, आपला परिचय,
अध्यक्ष.
17वे अखिल भारतीय महात्मा फुले सत्यशोधक साहित्य संमेलनाचा मी अध्यक्ष आहे. सर्वप्रथम हा अध्यक्षपदाचा बहुमान मला अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद पुणे.
आपला परिचय दिला का?
मी प्राध्यापक डॉक्टर अजय खडसे, मराठी विभाग प्रमुख, कै ना अ देशमुख कला वाणिज्य संगणक विज्ञान महाविद्यालय, चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. 17व्या अखिल भारतीय महात्मा फुले सत्यशोधक प्रबोधन साहित्य संमेलनाचा मी अध्यक्ष आहे. आणि हे अध्यक्षपद मला माझे परममित्र, या संमेलनाचे स्वागताध्यक्ष तथा सुकाणू समितीचे अध्यक्ष आणि परिषदेचे विभागीय अध्यक्ष अनुक्रमे नरेंद्र गोडघाणे पाटील, शिवाभाऊ प्रधान आणि या संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरदजी गोरे यांनी हे अध्यक्षपद माझं अल्पशा साहित्य सेवेबद्दल दिलेलं आहे. मी विद्यार्थी दशेपासून पुरोगामी चळवळीमध्ये काम करतो. मग पुरोगामी चळवळी ज्या ज्या असतील त्या ठिकाणी माझी सक्रिय हजेरी असते. मग अभा अनिस असेल किंवा मग संभाजी ब्रिगेड असेल किंवा फुले शाहू आंबेडकरांशी रिलेटेड.
सर, मला एक प्रश्न घ्यायचा आहे. आता ही फुले शाहू आंबेडकरी विचाराची चळवळ आहे आणि साहित्याच्या माध्यमातून आपण तो विचार आहे फुले शाहू आंबेडकरांचा, हा आपण जनतेपर्यंत साहित्याच्या माध्यमातून, कलेच्या माध्यमातून तो रुजावा, हे आपले प्रामाणिक प्रयत्न आहेत. त्याबद्दल आपण जे काम करताय त्याच्याबद्दल आम्ही आमच्या ग्रामपंचायततर्फे मला शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर.
पण त्या अंतर्गत आपण जे काही विचार आहेत समाजामध्ये जे काही वैचारिक लाटा आहेत, जसं महत्त्वाची लाट म्हणजे हा देश हिंदू राष्ट्र असावा की धर्मनिरपेक्ष राष्ट्र असावा, हा जो वाद आहे,
धर्मनिरपेक्ष, सेक्युलरिझम, बिलकुल, रॅशनलिझम, सेक्युलरिझम,
तर आपण सेक्युलरिझमचे समर्थक आहात. दुसरा एक प्रश्न असा आहे की या देशामध्ये आरक्षण असावं की नसावं? आरक्षण असावं तर ते जातीय निकषावर असावं की आर्थिक निकषावर असावं?
आरक्षण
जसं आता साहेबांनी म्हटलं आर्थिक निकष असावा,
ना, दोन्ही निकष लागू होतात. कसं आहे, आरक्षणाचा लाभ ह्या अफवा पसरवल्या गेल्या, म्हणजे की SC, ST, NT, SBC याच लोकांना आरक्षण मिळते. या समाजामध्ये राहणारा जो जो काही डिप्रेस क्लास घटक, दोन्ही निकष असलेच पाहिजे ना.
म्हणजे दोन्ही निकष लावावेत असा असा अच्छा अच्छा. मग ठीक आलं लक्षात आहे सर, लक्षात आलं आपल्या.
परिवर्तनाची गती फार धीमी असते.
आता जो 1 तारखेला जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला
हां, त्या निर्णयाच्या विरोधामध्ये आहे मी ठामपणे.
त्या निर्णयाविरुद्ध.
कारण अबकड केलं त्यांनी, हा समाज सुधारला आणि तो मागं राहिला. कुणी सांगितलं? मी आज प्राध्यापक आहे म्हणून मी सुटाबुटात राहू शकतो हो, पण माझ्या समाजाचं काय? समाज म्हणजे जात नाही, हा सगळा भारतीय समाज जो कष्टकरी आहे, मजूर आहे, जंगलामध्ये राहतो, पाड्या टोल्यामध्ये राहतो, त्यांचं काय?
Yes yes yes.
त्यांच्या रोजगाराचे प्रश्न आहे. तुम्ही पेन्शन बंद केली, ज्योतिषाच्या डिग्र्या देऊ राहिले, ज्योतिषाचा काय त्याला काय वैज्ञानिक काही आधार आहे का त्याला? त्या नागपूर विद्यापीठानं ते स्वीकारलं. आपलं विद्यापीठ पुरोगामी आहे, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ. त्या विद्यापीठाचे कुलगुरू तत्कालीन तो प्रस्ताव UGCकडून आला होता की ज्योतिषशास्त्र अभ्यासक्रम चालू करता काय, पण आपलं विद्यापीठ संत गाडगेबाबांच्या नावाचं असल्यामुळे आणि कुलगुरू डॉक्टर सुधीर पाटील साहेब आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये काम करणारी व्यवस्थापन परिषद यांनी फेटाळलं, ते आम्हाला मान्य नाही. कारण ही भूमी गाडगे महाराजांची आहे, ही भूमी भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांची आहे. ज्योतिषशास्त्र त्याला आधारच नाही ना. अनिशा काय करते आहे? चॅलेंज आहे श्याम मानवांचं, भाजलेला पापड मोडून दाखवा आणि 25 लाख घेऊन जा. आणि नागपूरमध्ये जाऊन पाहतो मी, त्यांनी स्वीकारलं, कारण तिथं रेशीम बाग आहे, RSSचं केंद्र आहे, RSSचं केंद्र आहे, रेशीम बाग आहे, त्यांनी स्वीकारलं. आणि आता पाट्या काय दिसतात? MA ज्योतिषशास्त्र गोल्ड मेडॅलिस्ट, नागपूर विद्यापीठ, नागपूर. आणि हे आपले बहुजन अनेक जे देवभोळे असतील, ज्यांच्या हातांवरच्या रेषांवर विश्वास असेल, जे अल्पशिक्षित असतील, ते बिचारे जातात आणि या ऐतखऊ लोकांचं आयतच पोट भरते. म्हणजे सगळे मंदिरं ताब्यात घेतले, त्याच्यानंतर आता ज्योतिष देऊ राहिले, कुठल्या काढून देतात, कॉम्प्युटराईज काढतात, खडे देतात वेगवेगळे, द्या आमची एवढी फी. या सगळ्या गोष्टी नष्ट झाल्या पाहिजे म्हणून फुले शाहू आंबेडकरांचं हे संमेलन आहे. आमचं प्रयोजनसुद्धा ते आहे. परिवर्तन हे चिरप्रतीक्षित असते, ते हळूहळू होईल, आज नाही होणार, आणखी 100 वर्ष लागतील, आपण असू नसू, पण एक ट्रॅक तर राहील ना की हे असाही विचार इथे होतो म्हणून. मी ज्या चांदूर बाजार तहसीलमध्ये राहतो, करजगावला, त्या ठिकाणी वानखडे नावाचे लेखक राहायचे, त्यांची 17 सत्यशोधकीय पुस्तकं पब्लिश झालेली आहेत.
त्या काळामध्ये. मग याला काय म्हणावे? फुल्यांची अखंडाची रचना पहा, त्यांचे नाटकं पहा. फुल्यांची प्रबोधनाची भाषा ही जनभाषा होती, कारण त्यांना सर्वसामान्य अल्पशिक्षित अंधश्रद्धेच्या आहारी गेलेला, व्यसनाधीन झालेला समाज त्यांचं प्रबोधन करायचं होतं.
हा सर्व विचार जो आहे फुले शाहू आंबेडकरचा परिवर्तनवादी विचार आहे. हा विचार देशामध्ये समाजामध्ये रुजण्याकरता अखिल भारतीय साहित्य परिषद कार्यरत आहे आणि त्यांनी तळेगाव येथे जो 17वा साहित्य संमेलन आयोजित केला आहे हा त्या परिवर्तन चळवळीचाच एक भाग आहे आणि संपूर्ण कार्यकर्ते हा तिथे त्या अधिवेशनाला, परिषदेला यशस्वी करण्याकरता झटत आहेत. आणि आमच्या ग्रामरक्षकतर्फे आम्ही त्यांची जे मुलाखत घेतली आणि त्यांनी आपला अमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि त्यांच्या कार्याला आमच्या ग्रामरक्षकतर्फे शुभेच्छा आहेत.
धन्यवाद सर. आपल्या ग्रामरक्षकला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
Thank you. बहुत बढिया रही आपली मुलाखत. हे अशा प्रकारचं जरुरी आहे. हे आता हायलाईट हे पूर्ण बरं.